तुमचं नाव सांगा.
लक्ष्मी नवनाथ जाधव.
हं, काय झालंय?
माझ्या पोराला मारले तर.
कोण मारले काय?
पोरं बाहेरचे.
कशा संदर्भात झाली घटना काय?
हे फायनान्सबद्दल.
फायनान्स
काय तुमच्या पोराचं नाव काय?
लक्ष्मण ज्ञानेश्वर जाधव.
तुम्ही कोण लागतात तिचे?
आई लागते मी, काकू लागते.
काकू.
लहानाचं मोठं मीच केलं माझ्या पोराला. आईकड नव्हता त्यांनी, मीच सांभाळ केलं माझ्या पोराला मी.
तुमची मागणी काय आहे?
आम्हाला कठोर कारवाई व्हायला पाहिजे.
हां, न्याय पाहिजे बघा मला.
ओके.
हां.
माझं नाव तुषार गायकवाड. मी अजून लक्ष्मण गाडी पकडलेलो, अजून समर्थ गायकवाड, अजून विजय गायकवाड.
कुठं पकडली होती गाडी?
नुरानी मस्जिदच्या समोर.
हं.
आम्ही गाडी पकडलेलो. मग ते काय म्हणलं गाडीचं ओनर, याला फोन लावतो म्हणला, हप्ते घेणं भरून घेतो म्हणला. पहिला गाडीचे हप्ते घेणं भरून घेतो. त्याने काय हप्ते घेणं भरला नाही. पोरांना फोन लावून बोलून घेतला. ते पोरं आले, आल्या आल्या आम्हाला मारायला चालू केले. कमीत कमी सात पाच ते सहा जणी होते पोरं.
हं.
हो, खोऱ्यानी खोऱ्यानी फरशीनी अजून बेहोश पडल्यावर पण मारलेत लक्ष्मण जाधवला. हं.
तुम्ही किती जण गेलतो गाडी उचलायला?
आम्ही चार जणी होतो.
हं.
किती वाजता घडली घटना?
ते साडेबारा वाजता.
दुपारी.
हं. जखमी मी आहे, अजून लक्ष्मण जाधव, त्यांचं एक झाले, अजून आकाश धुमाळ, विजय गायकवाड, अजून समर्थ गायकवाड.
घटना घडल्यानंतर तुम्ही कंपनीला कळवलं का असं असं?
हां, कळवले ना.
मग काय म्हणले ते?
कंपनी काय हे घेतले नाही त्यांनी तेवढं. राहुल शेलारला कॉल केलता, त्यांनी काय बोलले, आमचा काय संबंध नाही, असं तसं बोलले.
तुम्ही त्यांच्याकडेच काम करत होतो?
हां, त्यांच्याकडेच काम करत होतो.
रिकव्हरीचं काम त्यांच्याकडूनच करत होतो तुम्ही?
हां, त्यांच्याकडेच करत. राहुल शेलार
कोण आहे तो?
मालक आहे.
ओके.